विनंती करतो की त्यांनी दोन शब्द शुभेच्छा.
आज बौद्ध सामूहिक विवाह समारोह या निमित्त मंचावर उपस्थित आपल्या गोंदियाचे कर्तव्यदक्ष आमदार माननीय विनोद भैया, समाजकार्यासाठी स्वतःला झोकून दिलेले अशा आमचे मित्र घनश्यामजी पानतावणे, माजी नगराध्यक्ष कशिशजी जयस्वाल, समाज कल्याण अधिकारी मोहतुरे साहेब जी, आमचे मित्र अमितजी भालेराव, बंटीभाऊ पंचबुद्धे, आंबेडकर सभागृहात झाला होता, त्यापेक्षाही भव्य असा कार्यक्रम यावर्षी दादा आपण आयोजित केला, याबद्दल आपलं अभिनंदन. मागच्या वर्षी माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि मी हजर होतो आणि आम्ही हे सगळं कार्यक्रम बघून खरंच आम्हाला एक आश्चर्य आणि चांगली भावना अशी आली की प्रत्येक नव नवजोडप्याला आपल्या समितीकडून त्यांच्या संसारासाठी उपयुक्त पडणारे सर्व साहित्य लोक तीस ते पस्तीस परिवार बेघर झाले होते. दादा आणि मी फक्त एकदा ऑफिसला असं बसलो होतो पाच मिनिट की आता या लोकांचं करायचं काय, यांच्या घरात नगर परिषदने तोडून टाकले. तर या माणसाने स्वतःच्या पैशातून जमीन विकत घेऊन त्याचे प्लॉट पाडून ते जे घर लोक बे फार क्वचित सापडतो, अशा यांच्या या कार्याला आपण शुभेच्छा देऊ आणि या विवाह समारंभ समिती जी आहे त्याला देखील शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवितो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.